काय सांगाल, नुकताच मराठवाड्याचा दौरा मनोज जरांगे पाटील यांचा पार पडला. या दौऱ्याच्या दरम्यान तुम्ही देखील त्या काय काय
पश्चिम महाराष्ट्राचा मनोजदादांसोबत दौरा केला आपण आणि मराठवाड्याचा नुकताच आपण दौरा केला आणि त्या दौऱ्याचे अनुभव सांगताना अक्षरशः अंगावर काटे येतात. कारण आज आज सध्याची जर परिस्थिती बघितली सर, तर सध्या काय झालेलं आहे, हे जाती जातीमध्ये भांडणं लावण्यासाठी एक दोन चार जण मार्केटमध्ये सोडण्यात आलेले, त्यांना पॅकेज देण्यात आलेले आणि त्यांनी जसं ओबीसींचं गुत्त घेतलं म्हणा किंवा धनगरांचं गुत्त घेतलं, असं काही लोक बरळतात, जरांगे पाटलांना टार्गेट करतात. तर तुम्ही जर ह्या पश्चिम महाराष्ट्राचा दौरा जो झाला, ज्यामध्ये सोलापूर या ठिकाणी आपण बघितलं तर दलित समाजाचे मोठमोठाले नेते ज्या संघटना आहेत त्यांचे त्यांनी येऊन पाठिंबा दिला. ओबीसी समाज आणि धनगर समाजाने मराठवाड्याच्या दौऱ्यामध्ये पाठिंबा दिला. बरेच मौलवी मुस्लिम समाजाचे धर्मगुरू मौलवी त्या ठिकाणी आले, त्यांनी पाठिंबे दिले. म्हणजे अठरा पगड जाती अठरा पगड जाती बारा बलुतेदार आपण जे म्हणतो त्या पद्धतीचा या ठिकाणी अनुभव आला. आणि हा प्रत्येक याच्यामध्ये जेव्हा जेव्हा आम्ही दौऱ्याला जातो आणि त्या रॅलीला कव्हर करण्याचं काम मुस्लिम बांधव करतात, दलित बांधव आमच्या रॅलीला प्रोटेक्शन देण्याचं काम करतात. आणि आता तर मुंबईची अशी तयारी झालेली, मुंबईच्या जे आयोजक नियोजक आहेत ज्यांना आपण व्यवस्था बघण्याचं काम सांगितलेलं आहे, त्या ठिकाणी ज्या बैठका होत आहेत त्या ठिकाणी सर्व धर्मीय लोक त्या ठिकाणी येत आहेत. मग त्यामध्ये मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, ओबीसी समाजाचे जे लोक आहेत त्या ठिकाणचे, त्यांचं म्हणणं आहे की मराठा समाजाला खरंच आरक्षणाची गरज आहे. कारण ज्या वेळेला आरक्षण दिलं जात होतं त्यावेळेला मराठा समाज सदन होता म्हणून त्यांनी घेतलं नाही, पण आज आम्हाला
आता हिंगोली आणि परभणी, नांदेड या ठिकाणी काही बांधवांनी जाहीररित्या स्टेजवरती समर्थन दिला आंदोलनाला, ते आठवणी काय सांगाल?
धनगर समाजाचे जे संस्थापक होते, म्हणजे जे संघटना आहे त्यांची, तर त्या संघटनेचे संस्थापक जे आहे तर ते पुण्यावरून हिंगोली या ठिकाणी आले आणि त्यांनी सांगितलं की मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे. कारण मनोज दादा हे कुठल्याही जातीच्या विरोधात नाही, तर धनगर आरक्षणाचा ज्या वेळेला प्रश्न निर्माण होईल त्यावेळेला मनोज दादांनी शब्द दिलेला आहे की आज फक्त तुम्ही आमच्या झोळीत, आमच्या पदरात हे आरक्षण पडण्यासाठी तुम्ही पाठीशी राहा, असं धनगर समाजाला त्यांनी आवाहन केलं होतं. आणि बऱ्याच उपोषणा जे धनगर समाजाने केले ते मनोज जरांगे पाटील यांनी सोडवलेले आहे. तर त्या त्या गोष्टीला जागं होऊन या लोकांनी काय केलं की तुम्ही मुंबईला चालले तर आम्ही तुमची काळजी घेतो, तुम्ही बिनधास्तपणे म्हणजे अठरा पगड जाती बारा बलुतेदार तुम्ही जे मानताय आम्ही तुमच्या पाठीशी, असं त्यांनी ठाम विश्वास दिला, स्टेजवर येऊन दिला. तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून तुम्ही त्या गोष्टीचे सगळे साक्षीदार आहात, तुम्ही बघितलंही असेल, तर ते लोकांनी जाहीर दिला. असं हे जे वडापाववाले आणि हे जे दोन चार जण बरळतात, जसं यांनी गुत्त घेतले, आम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जबाबदारीनं मी त्यांना सांगतो की साहेब, तुम्ही जे धनगर आणि मराठा किंवा ओबीसी आणि मराठा वाद लावण्याचा प्रयत्न करत आहात, तुम्ही जर खरंच धनगराचे नेते असताल तर तुम्ही आरक्षणाची मागणी या सरकारच्या विरोधात लावून बघा. मनोज जरांगे पाटील असो किंवा मराठा समाज असो, तुमच्या आरक्षणासाठी छातीचा कोट करून तुमच्या पाठीशी उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही
तर एका अर्थाने तुम्ही लक्ष्मण हाकेच्या पाठीशी उभे राहणार.
लक्ष्मण हाके यांनी जर धनगर आरक्षण मागणी लावली तर मराठा समाज त्यांच्या पाठीशी राहील. पण धनगर समाजाचं जर नेतृत्व करत असले, विनाकारण ते जर मराठा समाजाला जरांगे पाटलाला खवळण्याचं काम किंवा टार्गेट करण्याचं काम सुपारी घेऊन जर करत असेल तर त्यांचा आम्ही कायम कडाडून विरोध करणारे. त्यांनी.